नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी.
आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दर्जेदार सुविधा द्या, मुकेश साळुंके. दिनांक 30 जून रोजी नांदेड जिल्ह्यातील हातगाव येथील आदिवासी वसतिगृह येथे आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष मुकेश साळुंके यांनी भेट दिली असता यावेळी आदिवासी आश्रमशाळेत कुठलीही स्वच्छता नसल्याचे दिसून आले. आश्रम शाळेच्या शेजारीच वाईन शॉप असल्याने विद्यार्थ्यांवर चुकीचे संस्कार होत आहे. तसेच आश्रम शाळेची इमारती जीर्ण झाली असून आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवास धोका असून शासनाने आदिवासी आश्रम शाळेतील आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना दर्जेदार सुविधा उपलब्ध करून द्यावे अशी मागणी आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. प्रतिनिधी, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज.